ऐक बाबा, ती तुझी गर्लफ्रेंड आहे, ही झाली तुझी श्रद्धा आणि ती फक्त तुझीच गर्लफ्रेंड आहे, ही झाली तुझी अंधश्रद्धा. ज्याला समजलं त्यांनी फॉलो लाईक करा, ज्यांना नाही समजलं त्यांनी जा घरी जाऊन कार्टून बघत बसा. Welcome to Bhausaheb Ankita vlog. बऱ्याच दिवसानंतर आज ब्लॉग काढावा असा वाटला. आज आपण गावातून त्या खबर नाही घेतले. आता काकांचं काय इथं दिलंय पाणी, आपण हरभऱ्याला लावून आपल्याला मळ्यात जायचंय आणि तिथं जाऊन आहे ना ते आपण ठिबक हातरलेले ते सरळ करून त्याच्यावर अर्ध पाणी सोडून द्यायचे. पुन्हा तिथंच वापस यायचे 3 वाजता मकाचं भरणं करायला. आता महाराज म्हणला तर तिथं पाईपलाईन आपण खणली ती मागच्या काकाची, पण महाराज बोलला की आता तो खड्डा बुजून टाका. पुन्हा म्हणलं राहून द्या, आणि नाही नीट केलेलं ते म्हणलं राहून द्या. मग बघू आता काय होते. खाली जायची ठिबक नीट कराय. कारण आपण आता इथं खालच्या रानात मग काही बेड आपण नीट केलेत, पण का असं मध्ये ठिबक ओढलं होतं ते नवसारायसाठी, बेड गोळण्यासाठी. आता ते काय करतो, सगळ्या आधी हातरून घेतो लाईनीत आणि मग देतो कॉक चालू करून, म्हणजे ठिबक फेपसी ठिबक आहे ना फुटून तसंच चालू केलं. तर मित्रांनो, आता वाजले पार 2:45. हे बघा, आपलं अख्खं लाईनशीर ठिबक हातरून घेतलंय. कामाचं काय नाही, काम करीत राहायचं काका असं नाही नसं. आता ठिबक हातरून झाले, आता पोटात ढुकलून पुन्हा वर मोटर तीनला ऑटोमॅटिक चालू होतं, तिथं जावं लागेल. हो, काही हे असलं दसकटा नाही ना पेप्सी ठिबक, हेच लय अवघड आहे बघा. हे असं फुटतं बघा थोडं दसकटलं की. जेवण करायला या मित्रांनो रानात, मुळा वालाच्या शेंगांचा चपाती, मस्त जेवण करायचं आणि भरण्याला जायचं. लय नाही लोड घ्यायचा विषय, काम तर आयुष्यभर आहे, पण पोटाला पण खायला पण पाहिजे ना, खाल्लं तरच काम आहे. मोठमोठ्या सेलिब्रिटी लोकांचे आहेत ना डायव्हर्स पाहून एक गोष्ट समजली की जे ना ते पैशाच्या जीवावर जुळतात ना ते कधीच टिकत नाही. ते पायाला लागले त्यामुळे चालायला त्रास होतोय. आधीच लागलं होतं पण ते बसलो नव्हतो ना, आता जेवण करायला बसलो होतो, उठलो तर मरणाचं दुखत होतंय पाय. करायचं आता 5:30 पर्यंत कसं तरी भरणं. आलोच मित्रांनो इथं आपण रानात मकाच्या, बघू शकता मका इकडे जरा पाखरांनी खाल्ल्यामुळे जरा पातळच वाटते, पण जाऊ द्या, तणनाशक मारायचं म्हणलं सगळ्यांना पाणी द्यावं लागेल. तणनाशक मारला ना मोरच्या पिकाला बरं जातं, तण कमी होतं जरा मकाने. लांबून दंडाने पाणी न्यायचं असलं ना, लाईट गेलं हेच कळत नाही, म्हणजे लाईट गेल्यावर समजत नाही नेमकं फुटलं का काय, त्याच्यामुळे हेलपाटं घालू घालूच दमून जाते. पार तका तिकडं झाड आहे, तिकडं पाणी जायचे आणि मी तर हेलपाटं घालूनच दमलो. लाईट जाते सारखी, वाटते फुटलं काय, या माग बघा लय वाईट. कामावरून आलो मित्रांनो, चहा पितोय. चार्जिंगच संपली, त्यामुळे येताना काय व्हिडिओ काढायला नाही जमला, बसलोय आता.
व्हिडिओ काढाय कोणी बोलतच नाही, मग व्लॉग काय नाही गेलं पाहिजे. रोज व्हिडिओ नाही गेला ना चॅनल बंद. पप्पा पप्पा परू पप्पा पप्पा म्हण बा पप्पा पप्पा पहिल्यांदा म्हणली ती परीची माझ्या बघा पप्पा. अय्यो आगाडी पप्पा कशी घेतली बघा बघा बघा. <laughs> गोड आहे का परू? पप्पा आता पप्पा नाही, आता पप्पा. तिकडं चाललंय मशाली भात करायचं नियोजन आपल्या आवडीचा मस्तपैकी.